नमस्कार, मी किरण मार्गदर्शक आप्पासाहेब पवार. आज शिरसगाव काटा परिसरामध्ये जालिंदर माने यांच्या शेतावर आलेलो आहे. त्यांनी ऊसाला केरन टेक्नॉलॉजी वापरली होती, तर त्यांचा जो रिझल्ट आलेला आहे, अप्रतिम रिझल्ट, तर त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा बरं.
जालेंदर पंढरनाथ माने, शिरगाव काटा.
तुम्ही ही टेक्नॉलॉजी आपली केरनची शेतामध्ये वापरली ऊसासाठी. शेतामध्ये वापरल्यानंतर तुमच्या शेतामध्ये काय काय बदल झाले?
माती सुपीक झाली हा.
म्हणजे ही तुमची जी माती आहे, माती एकदम चहाच्या पत्तीसारखी झालेली आहे.
हो हो. हो, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? म्हणजे जी चिवटपणा आहे ते अजिबात राहिला ना, एकदम सुट्टी माती आहे.
ती माती बरोबर.
बरोबर आहे. अधिक तुम्हाला हा ऊस आहे, तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे आता सध्या.
चालू आहे, चालू आहे.
बरोबर आहे का नाही? तर हार्वेस्टिंग चालू आहे, तर हा तुमचा ऊस किती महिन्याचा आहे पूर्णपणे?
15 महिन्याचा आहे पूर्ण.
15 महिन्याचा ऊस आहे. 15 महिन्याचा ऊसाची हार्वेस्टिंग चालू आहे तुमची. आणि हा तुमचा ऊस आहे, आपण पाहू शकतो हा ऊस. हा ऊस तुमचा वाकडा तिकडा झालेला आहे फार. हा तुमचा जवळजवळ 45 कांड्यावर ऊस आहे.
45 कांड्यावर.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे ऊसाची लांबी बी भरपूर आहे. तुम्ही कांडी बाबा जर बोलायला गेला तर तुमच्या इटीची कांडी जवळजवळ, बरोबर आहे का नाही?
हो हो हो.
म्हणजे कांडी बी भरपूर आहे. आणि जाडी बाबाचा हा तुमचा नंतरचा कोंब आहे.
नंतरचा कोंब आहे.
हा नंतरचा कोंब सुद्धा तुमचा 25 ते 30 कांड्यावर आहे.
जाईल.
अधिक 15 महिन्याचा ऊस असून देखील तुमची काळोखी बाबत तर तो काय बोलताच येत नाही आपल्याला.
काळोखी आता पण आहे ते कोण.
आणि पानाची रुंदी बी तुमची 4 बोटाची आहेत.
4 बोटं आहेत.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली तर त्या टेक्नॉलॉजी तुम्ही खर्च किती झाला तुमचा टेक्नॉलॉजीला?
6,000 रुपये खर्च झाला. एक किट वापरले पूर्ण.
म्हणजे एक किट वापरलं, 6,000 खर्च केलेला आहे तुम्ही.
हो.
आणि तुमचं आत्तापर्यंत आवरेज काय निघायचं आत्तापर्यंत?
आतापर्यंत 75 ते 80 निघायचे पहिले, ह्याच्या आधी.
म्हणजे सर्वसाधारण केरन टेक्नॉलॉजी वापरायच्या आधी तुमचं 75 ते 80 टन ऊस निघायचं.
ते 80 बरोबर.
पण आता सर्वसाधारण तुमचे हार्वेस्टिंग चालू आहे, तुम्हाला अंदाजे आतापर्यंत तुमचा ऊस किती गेला?
आजपर्यंत आमचा 105 टन ऊस गेलाय.
105 टन ऊस गेलेला आहे.
अजून 25 टनच्या 25 ते 30 टन जाईल.
25 ते 30 टन ऊस झाले म्हणजे 140, म्हणजे 135 ते 40 टन तुमचं गळगळीत जाणारच आहे.
40 टन एक एकरावर
म्हणजे तुम्हाला सर्वसाधारण 60 टनाचा ॲव्हरेज वाढत आहे.
वाढत आहे.
म्हणजे आजचा रेट पाहिला तर 2900-2800 रुपये रेट आहेच.
हो.
म्हणजे 1.5 लाख रुपये तुमचा एक्स्ट्रा फायदा झालेला आहे.
हो.
आणि तुम्ही 6,100 रुपयाचंच फक्त किट वापरलेलं आहे.
किट वापरले.
मग तुम्ही समाधानी आहे?
समाधानी.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा बरं.
नमस्कार. अमोल तात्याबा चांदगुडे, राहणार वडगाव रासाई.
बरं, तुम्ही आतापर्यंत तर म्हणजे ऊस बागायतदारच आहे.
हो, ऊस बागात.
वडगाव म्हणजे तुमचा ऊसाचा पट्टाच आहे, बरोबर?
हो हो हो.
तुम्ही आतापर्यंत असं ऊस पाहिला का कुठं?
आत्तापर्यंत.